आई स्वॅगच वेगळं आहे बघा. सुप्रभात मित्रांनो, आपल्या स्वागत आहे तुमच्या एक नवीन अशा vlogमध्ये आपल्या Swarajya Official YouTube चॅनलवरती. तर आपण आज आहे ना कुठेतरी लॉंग शॉर्ट ट्रिपला निघालेलो आहे. तर कुठे निघालो आहे आपण हे तुम्ही गेस करा चॅटमध्ये जरा. तर मी आता आहे ना तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. आता आपण कुठे जाणार आहे ना तिथला जायचा रस्ता हा पण एकदम ट्विस्टमध्ये काहीतरी वेगळं आहे यावेळेस, तर तुम्हाला नक्की मजा येणार आहे. तर या vlogमध्ये तुम्ही कनेक्टेड राहा माझ्याशी. मला आता वाटलेलं की आपण एवढ्या सकाळी निघालो आहे, जवळजवळ मी पाच वाजता निघालो तर अख्खं स्टेशन खाली असेल, पण बघा ऑलमोस्ट तुम्हाला माणसं दिसतात. म्हणजे तुम्ही बघू शकता मुंबई ही असं नगर आहे की ज्याच्यात माणूस हा कधी थांबतच नाही. हे बघा आपली बॅग पॅकिंग येते, एकच बॅग आहे, जास्त नाही, छोटीशी ट्रिप आहे आपली. तर बघूया आता तुम्हाला मी आता ट्रेनमध्ये भेटतो आणि नंतर आपण एका माणसाला भेटणार आहे. तो कोण आहे तुम्ही गेस करा चॅटमध्ये जरा, बघूया. तर आता आपण आलेलो आहे पनवेलला. तर मला माहीत नाही आता एक्झॅक्टली इथून कुठं जायचं आहे, पण एक माणूस येणार आहे आपला, माझा मित्र, परम मित्र येणार आहे इथे आता, त्याच्यासोबत आपण जाणार आहे. आपली छोटीशी रोड ट्रिप आहे, तर बघू आता तो कधी येतो, त्याचीच वाट बघतोय आता, लवकर ये रे.
A few minutes later.
आता आपण पनवेल स्टेशनच्या बाहेर तर आलेलो आहे. आता मला माहीत नाही हा कुठून कोणत्या साईडून येणार आहे. आणि हा बघा ओंकार शेठचं आगमन झालेलं आहे.
चला चला.
आणि आणि लेट केलेलं आहे, काय बोलू आता मी, जाऊ द्या आता, चला आता लवकर लवकर आपण प्रवासाला चालू करू.
घ्या.
मित्रांनो आपली प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर आपण कुठं चाललोय नाही, आपण एक शॉर्टमध्ये सांगतो मी. आपण चाललेलो आहे आता अंबरनाथ बदलापूर barviDam मार्गे मुरमाड करत करत आपण जाणार माळशेजमधून junnar ला. तर ही आपली बाईकवरची रोड ट्रिप असणार आहे. आपण दरवर्षी गावाला तर आपण कारमधून नाही तर बसमधून जातो, त्याच्यात मजा नाही. यावेळेस काहीतरी डिफरंट ॲडव्हेंचर करायचं होतं आपल्याला, म्हणून आपण बाईकने निघालेलो आहे. आणि आपल्यासोबत ओंकार पण आहे यावेळेस. आणि दोघा जणांनी आपल्याला नेहमीप्रमाणे प्लॅन झाल्यावर येत नाही, ते दोघांची मी नावं नाही सांगणार, त्यांना समजलं असेल. तर ठीक आहे, आता भेटूया आपण पुढे कुठेतरी, चला.
मित्रांनो, आपण एक हॉल्ट घेतलेला आहे आता. आपण barviDamच्या इथे, मी तुम्हाला दाखवतो आता barviDam. हे बघा, इथे समोर तुम्हाला दिसते barviDam आणि इथून तुम्हाला आता व्ह्यू दाखवेल. हे बघा, हे आहे barviDam. मित्रांनो बघा, तुम्ही समोर बघू शकता barviDam. मी तुम्हाला आता barviDamचा व्ह्यू दाखवतो. त्याच्या आधी ना हा बघा, इथं ओमकारची फोटोग्राफी चालली. ओमकार, हा, ओमकारची तिथं फोटोग्राफी चालू आहे, कारण की इथून जो व्ह्यू आहे ना मागचा तो खूप भारी आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युअल डॅम इथून जो दिसतो तो. हे बघा, या साईडला इथे आहे ॲक्च्युअल जो डॅम दिसतो, barviDam. खूप सुंदर असं पाणी, एकदम निळशार पाणी. हे बघा, खूप भारी. तरी आता पाऊस नाही, खूप ऊन पडलेलं आहे. आणि हा बघा आलेला आहे मागून.
भाई बहुत मजे, बहुत मजे. बघा व्ह्यू बघा पोरांनो,
एक नंबर व्ह्यू आहे ना समोरचा, खूप भारी.
एक नंबर,
आणि आता आपण तर ही जर्नी तर आत्ताशी स्टार्ट केली ओमकार, काय बोलतो?
एक नंबर भाई.
अजून तर आपल्याला malshej घाटामध्ये जायचंय.
सुरुवातच अशी झाली, सुरुवातच अशी झाली, शेवट अजून भारी होईल.
सुंदर. तर चला आता आपण पटपट निघू, कारण की वरती ऊन बघताय ना डोक्यावर आले.
सुंदर.
आता सनस्क्रीन लावायची पाळी आलेली आहे, लवकर चला आता. मित्रांनो बघा, आता आपण आहे ना barviDam वरून निघालेलो आहे मुरबाडच्या साईडला. आता हे जंगल बघा किती भारी, तुम्ही तुम्ही बघू शकता. आता माझ्या बॅकग्राऊंडला बघा स्काय दिसतोय, एकदम मस्त व्ह्यू दिसतोय. आणि पुढचा रोड बघा तुम्ही, एक नंबर. दोन्ही साईडला जंगल आणि कोण नाही, कोण
सगळी सागवानाची झाड आहेत मित्रांनो इकडे. इथे येऊन कोणती इलिगल ऍक्टिव्हिटी करायला लय मजा येईल, तुम्ही करू नका.
करू नका.
सागवान खूप छान झाड आहेत.
थांबा आता दोन मिनिटं उद्याला मी फ्रेम मधून काढतो आणि तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा. हा व्ह्यू बघा काय व्ह्यू.
अरे मला पुढचं तर दिसू दे.
ह्या जंगलाची शांतता बघून आहे ना मला थांबावंसंच वाटलं. शेवटी मी थांबलोच, शेवटी मला थांबायलाच लागलं. बघा हा रोड आहे, हे बघा ही आपली बाईक, हिने आलेलो आहे आपण. आणि तुम्ही ही शांतता बघा, मी दोन मिनटं आहे ना शांत बसतो आणि तुम्ही ऐका. आणि याचं बघा काय चाललंय तिथे. आज जंगलाच्या वादियोमध्ये कायच करतोय बघा, हे बघा, हे बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
याचा कार्यक्रम झालेला आहे. आता लुक बघा, लुक बघा भाईचा, आई स्वॅगच वेगळा आहे बघा. डायरेक्ट काय नडायचंच नाही बघा, विषय बघा डायरेक्ट काय नडतं याला बघा. फक्त तुम्ही ना दोन मिनटं ही शांतता अनुभवा. कोण नाही भावांनो, तुम्हाला वाटत असेल की गावाला चालले विकेंड आहे, आमच्या गावाला शांतता असते बघा अशी, टेन्शन नाही काय नाही. आणि त्या कल्याणच्या रोडने आम्ही म्हणून जात नाही, हे एक कारण आहे कल्याण मुरबाड रोडनी न जायचं. आम्हाला हा रोड जो भेटतो तो एकदम शांतता जंगलावाला रोड आहे.
तर मित्र हो, आत्ता आपल्या दृष्टीच्या समोर जो गड दिसत आहे तो आहे मोरोशीचा भैरवगड. तर आपल्या सह्याद्री भ्रमंतीचा हा देखील एक पार्ट असणार आहे.
तर फायनली मित्रांनो आपण आता malshej ghat आत पोहोचलेलो आहे आणि आपण फर्स्ट वॉटरफॉलला आता आलेलो आहे. नॉर्मल आहे, एवढा काय मोठा नाही. हा बघा इथे एन्जॉय करतोय पाण्यात. तर हा जरा अंदाजा घेतोय की इथे ना सटकू आहे, असं स्लिपरी आहे. जर इथून सटकलो तर इथून बघा कुठं जाणार, डायरेक्ट इकडे खाली. आणि इथे मध्ये ना तुम्हाला दिसतंय की हे ना हे खोल नाही, पण इथं खूप खोल आहे. आणि पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही, फ्लो तर आहे पाण्याला, पण आम्ही पण सेफ राहतोय बघा. मी इथे सुक्यामध्ये उभा आहे, असं काही नाही आहे की मी कुठं डेंजरसमध्ये घुसलोय. तुम्हाला पण सांगतो, कुठेही येत आहे पर्यटनाला तुमची काळजी घ्या, पहिला अंदाजा घ्या किती आहे, तुमची सर्व सेफ्टी बघा. मग जा. आम्ही चपला काढल्यात बघा, तुम्ही बघताय चप्पल काढून आले, चप्पल घालायची नाही, शूज घालायचे नाही, क्रॉक्स तर अजिबात नका घालू. यांनी क्रॉक्स घातलेले, यांनी बॅगेत ठेवून दिले डायरेक्ट. हे बघा आता उड्या मारते बिंदास. आपला पाय हा सर्वोत्तम, कधीच स्लिपर होणार नाही. आणि इथून घसरट आहे, असं निसरडं असलं ना याच्यावर पायच द्यायचा नाही, आरामात चालायचं, पाण्याची मजा घेता येते बघा फुल. आता आम्ही मजा करतो, एन्जॉय करतो, मग आपण भेटूया डायरेक्ट दुसऱ्या वॉटरफॉलवर.
अरे चिंबोरी दिसते, वाहून गेलं.
मित्रांनो, आपण आता पहिल्या वॉटरफॉलच्या इथं आलोय, थोडंसं एक्सप्लोअर करतोय आपण. तर आपण ओमकारकडे जाऊया. ओमकार, तर कसं वाटतंय तुला आपण पहिल्या वॉटरफॉलला आलोय?
कसं माहिती आहे का, आपण निसर्गामध्ये कुठेही जा, एकदम आपला थकवा दूर झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुम्ही कधी पण फक्त निसर्गामध्ये येऊन काळजी घ्या की आपण काही नुकसान आपल्याला होणार नाही, कोणता अपघात होणार नाही. बाकी तुम्ही इथे येऊन पूर्णपणे एन्जॉय करू शकता, निसर्ग बघू शकता.
करेक्ट.
जी शांती, जो आवाज आहे हा बॅकग्राऊंडला, याच्यासाठी आपण आपलं आयुष्य जगलं पाहिजे खरं तर. बस एवढंच बोलेल मी. जास्त.
आता तुम्हाला ना एकदम मस्त क्लोजअप मध्ये तुम्हाला व्ह्यू दाखवतो याचा, एकदम भारी आहे. तुम्ही एक मजा घ्या त्याची. हे बघा.
malshej ghat म्हटलं की chatrapati shivaji maharaj आंच्या पावलांनी पावन झालेली भूमी म्हणजेच त्यांचे जन्मस्थान शिवजन्मभूमी junnar चे प्रवेशद्वार. तर स्वर्गीय अशा निसर्गरम्य प्रदेशात असणारा हा malshej ghat अतिशय जुना घाट रस्ता म्हणून याची ओळख आहे.
तर मित्र, आता आपण malshej घाटामध्ये आलेलो आहे, प्रॉपर वर चढलेला, आणि हा malshej घाटाचा फेमस टनल मध्ये आपण आता एंट्री करतोय. येस, तर आपला सक्सेसफुल आपण आता बोलू शकतो की आपण ऑलमोस्ट आपली हाफ रोड ट्रिप झालेली आहे आता. आता इथून आपल्याला घाट चढून जायचंय आपल्या गावाला. तर थोडंसंच बाकी आहे. आणि हे भाई इथं पोरं एन्जॉय करतात.
हिरव्या रंगाचा नैसर्गिक शालू पांघरलेला हा आहे malshej ghat. तरीही काही दिवस पाऊस नसल्यामुळे येथे धुक्याचे प्रमाण अगदी नाहीसे दिसून येते. चला तर आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला.
आता आपल्याला आहे ना इथे माकडं दिसलेले आहेत, पूर्ण पूर्ण परिवार आहे यांचा. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण प्रॉपर यांचा परिवार बसलेला आहे इथं. आता आपला ओमकार इथे या वॉटरफॉलला जाणार आहे. हे बघा चाललेलं आहे तिथून. ए अरे थांब ना, भिज ना थोडा. ए एक नंबर फुल वरतून येतं. आपण आता इथून आहे ना स्टेअर्सनी पण जाणार आहे. आता मी मी जातो आता.
हे जा.
यार चला ना वर जाऊ ना. मजा यायला लागलेली आहे आता. बघा ओमकार इथं मजा करतोय फुल. ओमकार आता आपल्याला फुल आता फिलिंग यायला लागली माळशेज मध्ये यायची. तर मी पण परत जाणार आहे आता, कारण की आपण फोन आपला वॉटरप्रूफ नाहीये म्हणून आपण इथं थांबतोय.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का.
आणि हे बघा हा व्ह्यू बघा. आता मी ओमकारकडे कॅमेरा देतो. ओमकार कॅमेरा पकड. आता ओमकार कॅमेरा पकडेल, मग मी जाईल.
जा.
वाह,
तुला घेतलाच नाही मी.
चीटिंग करता है तू.
जा परत, जा परत,
ऐसा मत बोल. परत जाऊ जाऊ.
जा शुभम जा.
आता फुल आपण भिजलेला आहे, मजा चालू झालेली आहे. हे बघा ओमकार, ओमकार कसं वाटतंय फिलिंग?
थंड थंड.
एकदम. <laughs> आता आहे ना हे बघा, आता आपण इथून खालून आलो ना, याच्यात भिजत होतो ना. आता इथून आहे ना स्टेअर्स आहेत, इथून आपण आता वर जाऊया. चला चला ओमकार,
चल चल, भिजायचंच आहे आज.
यस, आता पूर्ण प्रॉपर भिजायचं आपल्याला. हे बघा आमचा ट्रेकर बघा, ट्रेकर बघा कसा चालू. ओ ओ ओ हे बघा आपण आपण इथून आलोय, असं असं आलोय आणि आता इकडून चाललेलो आपण. इथे आता याचा बेस वॉटरफॉल जो मोठावाला आहे ना तो इथे आहे. आता इथे जाऊया आपण. एक नंबर. तर चला आता याच्यात जाऊया. आता इथं मी जास्त व्हिडिओ शूट नाही करणार, तरी क्लोजअप आपल्याला घेता आला तर घेऊया. ओमकार आतमध्ये गेलेला आहे. ओमकार, ओमकार फुल आहे बघा वरतून पूर्ण वॉटरफॉल आहे प्रॉपर. आता आम्ही स्विच करणार आहे, ओमकार इकडे, मी तिथं जाईल. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण पण वॉटरफॉल मध्ये. एन्जॉय ऑल.
सरळ जा, सरळ जा. अरे पडशील.
अरे भाई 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 भाई.
संपला संपला.
चीन टपाक डम.
एक नंबर. इथं काही मित्र भेटलेले आपले, हेच होते ते चीन टपाक डमडम आले. एक नंबर रे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे, आपण घाट चढून वरती आलो, आता junnar मध्ये प्रवेश करणार आहे. आणि आता हा आपण तुम्ही तुमच्या दृष्टीच्या पल्ल्यात जो दिसतोय तो आहे पिंपळगाव जोगा डॅम. आणि हा जो लँडस्केपचा व्ह्यू आला आहे तो बघा किती भारी आहे. तर याच्यानंतर मी तुम्हाला एक प्रॉपर व्ह्यू अँगल देतो, एक शॉर्ट येईल प्रॉपरवाला, मस्त सिनेमॅटिक मजा येईल तुम्हाला त्याच्यात बघा आता. तर हा आहे पिंपळगाव जोगा डॅम.
पर्यटन तालुका अशी ओळख असणाऱ्या शिवजन्मभूमी junnar मधील हा एक महत्त्वाचा धरण प्रकल्प, याचे नाव आहे पिंपळगाव जोगा धरण. तर पुष्पावती नदीवर या धरणाचे पूर्ण बांधकाम झाले आहे आणि हे धरण महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा जलप्रकल्प कुकडी याच्या अंतर्गत येतो. chatrapati शिवरायांच्या जन्मभूमीत म्हणजेच शिवजन्मभूमीत प्रवेश करताना आपल्याला एक अतिशय अरुंद अशी घाटवाट लागते, तीच म्हणजेच गणेश खिंड. तर ही गणेश खिंड ऐतिहासिकदृष्ट्या आणि सह्याद्रीतील प्रांतानुसार अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण की हीच आहे ती शिवजन्मभूमी junnar ची प्रवेशद्वार असणारी गणेश खिंड आणि हे होतं आपल्या गणेशाचं मंदिर. तर चला आता या गणेश खिंडीतून मार्ग काढून आपण शिवजन्मभूमीमध्ये प्रवेश घेऊया.
काका सायकल घेऊन चाललाय, काका पोलीस.
गणेश खिंडीतून मार्ग काढून आपण मड पारगाव या गावाला पाठी सारून फायनली आता पोहोचलेलो आहे त्या शिवजन्मभूमीच्या ऐतिहासिक वारसा जपलेल्या एका ठिकाणी, ते ठिकाण म्हणजेच आपल्या chatrapati shivaji maharajांचे जन्मस्थान असलेला shivneri गड. तर आपल्या दृष्टीस आपण बघू शकता हा shivneri गड अतिशय थाटात उभा आहे शिवजन्मभूमी junnar च्या रक्षणासाठी. आपल्या Swarajya Official परिवाराचे स्वागत आहे शिवजन्मभूमी junnar मध्ये. shivneri गडाला दृष्टीस सामावून घेता घेता आता आपण पोहोचलेलो आहे junnar च्या मुख्य चौकात, म्हणजेच आपल्या chatrapati shivaji maharajांच्या स्मारकाच्या इथे. तर बोला chatrapati shivaji maharajांचा विजय असो.